त्यांना इतर कुठेही न जाता आपल्या तालुक्यात मिळावी म्हणून प्यास्यापर्यंत कुवा आणण्याचं काम लोंढे साहेबांनी केलं. मी त्यांचं आज खूप खूप इथे अभिनंदन करते, खूप त्यांचे आभार व्यक्त करते. आता आपल्याला आधुनिकीकरण शेतीमध्ये जाणून घेण्याची काय गरज आहे? तुम्ही विचार करत असाल, ताई तुम्हाला शेतीतलं काय कळतं माहिती नाही. जन्म जरी शेतकऱ्याच्या घरातला झालेला असला तरी आता काही शेती करणारी आमच्या पूर्वीची पिढी नव्हती, पण तरी सुद्धा आमच्या आता सगळ्या पिढ्यान पिढ्या शेतीमध्ये गेल्या. अजून आम्हाला शेती शिकवायची काय गरज आहे, हा प्रश्न तुमच्या मनातही पडलाच असेल. पण आजच्या शेतीला आधुनिकरणाची जोड देण्याची गरज आहे, कारण आपण आधुनिकीकरण सगळीकडे चाललंय, आणलंय की नाही? हो म्हणायला तिथं मुलं विचारा सगळ्यापासून, हो हो ताई म्हणायला ते बरोबर आहे. आता मला सांगा, आधीच्या काळात ज्या तुम्ही बाईक चालवायचे, मोटरसायकल, त्या तशा बेगड बोजड मोटरसायकल आता राहिल्या का? आता छान दिसणाऱ्या वेगवेगळ्या रंगाच्या, कोणात कमी आवाज येतो, स्पोर्ट्स बाईक दाखवायची असेल तर जास्त आवाज येतो, अशा बाईक आल्या. आधुनिकीकरण आलं. बाकी सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या, पण ज्या गोष्टीशिवाय ऑक्सिजन इतकीच आजच्या काळात आपल्याला ज्याची गरज आहे ते म्हणजे मोबाईल फोन. बरोबर आहे की नाही? मोबाईलशिवाय आपला पान हलत नाही. सकाळी उठल्या उठल्या पहिले आपण मोबाईल बघतो आणि रात्री झोपेपर्यंत डोळे चिटकेपर्यंत मोबाईलवर असतो, विशेषतः युवा पिढी. तर ह्या मोबाईलमध्ये पण अनेक बदल आले. मला आठवतं मी कॉलेजमध्ये असताना SMS करण्या इतपतचा मोबाईल होता. मग आले अँड्रॉइड आले, मग आयफोन आले, मग ही टेक्नॉलॉजी आली, मग ती टेक्नॉलॉजी आली. अशा आता नवीन फोन मार्केटमध्ये आला की तो आपल्या हातात पाहिजे. काय करायचंय या नवीन टेक्नॉलॉजीवाल्या फोनने? शेवटी काम तेच आहे. तुम्हाला एखादा मेसेज पाठवायचा आहे किंवा रिसीव्ह करायचा, तुम्हाला एखादा कॉल करायचा आहे किंवा कॉल रिसीव्ह करायचा आहे, जास्तीत जास्त फोटो आणि व्हिडिओ काढायचे. ह्याच्यापेक्षा फोन कडून अजून काय अपेक्षित आहे आपल्याला रोजच्या?